10 जून 2025 वार मंगळवार रोजी आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही या शुभ मुहूर्तावरती वडाच्या झाडाची पूजा केली तर तुमच्या पतीला दीर्घायुष्य तर लाभेलच, पण त्यासोबत तुम्हाला या व्रताचं पूर्ण फळ मिळेल. बघा, मुळातच तो दिवस हा पूर्ण शुभच असतो, पण त्यामध्ये सुद्धा शुभ मुहूर्त, शुभ तिथी, शुभ वेळ ठरलेली असते. काही वेळ हा अशुभसुद्धा असतो. तर कुठला शुभ वेळ आहे की या वेळेमध्ये तुम्ही पूजा केली तर तुम्हाला त्या पूजेचं पूर्ण फळ मिळतं, व्रताचं पूर्ण फळ मिळतं. मग त्यासाठी ते फळ तुम्हाला प्राप्त करून घेण्यासाठी, ते व्रत तुमचं पूर्णत्वास जाण्यासाठी तुम्हाला त्या शुभ मुहूर्तावरती पूजा करायची आहे. तर कोणता तो शुभ मुहूर्त आहे, कोणती ती वेळ आहे हे जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस शुभ जावो, स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. वटपौर्णिमेला आपल्याला पूजा तर करायचीच आहे, तर मग ती शुभ मुहूर्तावर केली तर अतिशय उत्तम. ज्येष्ठ महिन्यामध्ये जी पौर्णिमा असते त्या दिवशी आपण वटपौर्णिमा साजरी करत असतो. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते की जेणेकरून आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं. वडाच्या झाडाला खूप दीर्घायू असतं आणि तेच आपल्या पतीला लाभावं यासाठी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो. सावित्रीने आपल्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते आणि तेव्हापासूनच वटपौर्णिमा हा सण प्रत्येक सवाष्ण महिला आपल्या पतीसाठी साजरी करते. सर्व स्त्रियांनी या दिवशी मनापासून आणि श्रद्धेने व्रत करायचं आहे, पूजा करायची आहे, उपवास करायचा आहे. आणि जेव्हा आपण सर्व काही श्रद्धेने मनापासून करतो ना, तेव्हा त्या व्रताचं पूर्ण फळ तर मिळतंच मिळतं, पण आपलं वैवाहिक आयुष्यसुद्धा सुखी होतं. या दिवशी महिला साज शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पूजा करत असतात. 10 जून 2025 वार मंगळवार रोजी सकाळी 11:36 पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 11 जून 2025 वार बुधवार रोजी दुपारी 1:14 पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार 10 जून 2025 रोजीच आपल्याला वटपौर्णिमा साजरी करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी जी सत्यनारायणची पूजा केली जाते ती सुद्धा तुम्हाला 10 जून रोजी संध्याकाळी करायची आहे. पूजेचा शुभ मुहूर्त 10 जून रोजी सकाळी 11:55 ते
सकाळी 12:51 आहे. तर हा अतिशय शुभ मुहूर्त आहे. या शुभ वेळेमध्ये आपल्याला पूजा करायची आहे.
म्हणजे सकाळी 11:55 तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे, तर ते दुपारी तुम्ही 1 वाजेपर्यंत पूजा करू शकता. भर दुपारी 12 वाजता सुद्धा पूजा करू नये, 12च्या नंतर तुम्ही करा. 12:05 तुम्ही करायला सुरुवात करा. पण तुम्हाला 12 वाजल्यापासून तर 1 वाजेपर्यंत तुम्हाला पूजेचा मुहूर्त आहे, त्या मुहूर्तामध्ये तुम्ही पूजा करू शकता. अतिशय शुभ वेळ आहे ही. भर उन्हामध्ये दुपारी 3-4 वाजता अशी पूजा करू नका. तुम्हाला जर ऑफिस असेल आणि या शुभ वेळेवर तुम्हाला पूजा करणं होणार नसेल तर तुम्ही मग सकाळी पहाटे लवकर पूजा केली तरीसुद्धा चालणार आहे.
तर अशा प्रकारे या शुभ वेळेमध्ये जर तुम्ही पूजा केली तर तुम्हाला संपूर्ण व्रताचं पूर्ण फळ तर मिळतंच, पण त्यासोबतच तुम्हाला या शुभ वेळेमध्ये पूजा केल्यामुळे तुम्हाला हा जो पूर्ण वटपौर्णिमेचा जो सण आहे ना, त्यामुळे काय होतं तर आपल्याला पूर्ण वर्षसुद्धा चांगलं जातं, आपल्या आयुष्यामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. त्याचप्रमाणे आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळतं, आपलं वैवाहिक जीवन सुखाचं होतं. तर बघा, वर्षातून कधीतरी असे सण येतात ना, ते आपण अगदी वेळेवरती शुभ मुहूर्तावरती केले तर त्याचा आपल्यालाच लाभ होत असतो. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण शुभ मुहूर्त शुभ वेळ पाहिलेली आहे आणि या वेळेमध्येच तुम्ही पूजा करून घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.